जमा झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर जे आहेत ते पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि माझ्या मागे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बच्चू कडू सुद्धा उपस्थित झालेले आहेत. त्यांनी पंजाबराव देशमुखांच्या ज्या पुतळ्याला जे आहे ते सध्याच माल्यार्पण केलेलं आहे आणि याच ठिकाणाहून जी आहे ती या मोर्चाची सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी भर पावसात सुद्धा मोठ्या प्रमाणावर जे आहे ते कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. जवळपास 8 जुलैपासून बच्चू कडूंनी जे आहे ते उपोषण सुरू केलेलं होतं आणि या उपोषणानंतर सुद्धा त्यांच्या मागण्यांची जी आहे ती सरकारने दखल न घेतल्यामुळे त्यांनी त्यांचं आंदोलन जे आहे ते निरंतर सुरू ठेवण्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी सध्या बच्चू कडू आहेत. भाऊ, काय सांगाल, आजपासून यात्रा सुरू होत आहे, काय सांगाल?
आता धोधो पावसामध्ये यात्रा सुरू झालेली आहे आणि बावनकुळे असे म्हणतात का दुपट्टी धोरण आम्ही घेतो आहे. अरे 5-7 एप्रिल महिन्यात, 7व्या तारखेला एप्रिल महिन्यात तुम्ही बैठक घेतली, सीएम साहेबांनी आदेश दिले, एकही शासन निर्णय निघाला नाही. आणि काल परवा मीटिंग झाल्याबरोबर तुम्ही असं सांगताय का तुम्ही आंदोलन थांबवा. आम्ही आंदोलन करण्याची काही आम्हाला हौस नाही आहे. शासन निर्णय काढा. बऱ्याच मागण्या, मेंढपाळाचा विषय आहे, मच्छीमारांचा विषय आहे, मजुरांचा विषय आहे, कर्जमाफीची तारीख निश्चित केली नाही, समिती घोषित केली नाही, अजूनही दिव्यांगाचा काय महिना ते सांगितलं नाही. जेथपर्यंत हे होत नाही तेपर्यंत आम्ही चालत राहू.
एकूणच जे हे आंदोलन आहे ते सतत चालू राहणार आहे. जोपर्यंत या मागण्या ज्या आहेत त्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन जे आहे ते सुरू राहणार आहे असं बच्चू कडू यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी मागं आपण पाहू शकतो पापड या गावामध्ये सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर सध्या या ठिकाणी पाऊस सुरू आहे. एवढ्या पावसात सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बच्चू कडू ज्या रस्त्याने आले होते त्या रस्त्याने सुद्धा बच्चू कडूंच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणावर जे आहे ते कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा जे आहे ते दाखल झालेले होते आणि जवळपास शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्यांना घेऊन बच्चू कडूंनी सध्या ही जी यात्रा आहे ही यात्रा सुरू केलेली आहे. जवळपास 138 किलोमीटरची ही यात्रा आहे आणि 138 किलोमीटर जवळपास पायी हा प्रवास जे आहेत ते शेतकरी करणार आहेत. या यात्रेदरम्यान कुठलाही झेंडा राहणार नाही, कुठलंही नेतृत्व राहणार नाही असं बच्चू कडूंनी सांगितलेलं आहे. किमान शेतकऱ्यांचा हा जो सातबारा आहे हा सातबारा कोरा करण्यासाठी आपण फक्त शेतकरी म्हणून एकत्र यावं असं सुद्धा बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणावर जे आहेत ते शेतकरी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाऊस सुरू आहे. या पावसात सुद्धा शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो बच्चू कडूंना मिळतोय. आणि बच्चू कडू यांनी जे आंदोलन केलं होतं 7 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन, त्या आंदोलनानंतर सुद्धा सरकारने सांगितलं होतं की आम्ही बैठक लावू, त्या बैठकीत कुठलाही तोडगा निघाला नाही, त्यामुळे ही जी सातबारा कोरा यात्रा आहे ही बच्चू कडूंनी या ठिकाणी काढलेली आहे. या यात्रेची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, तोपर्यंत पाहत राहा Lokmat.